हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली फिश थालीमध्ये मी काय बनवलं आहे ते तुम्हाला सांगते. इथे मी तांदळाची भाकरी बनवलेली आहे, बांगडा फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, सुरमईचा रस्सा आहे, सलाड आहे, वरण भात आहे आणि तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तर आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला याच्या रेसिपीसुद्धा लवकरच पाहायला मिळतील. तर आज बांगडा आणलेला आहे, हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा पहा, अगदी क्लीन केलेला आहे आणि ही सुरमई आहे. तर आज आपण सुरमईचं फ्राय आणि बांगडा फ्राय बनवणार आहोत आणि सुरमईचं कालवणसुद्धा बनवणार आहोत. तर मी ही सर्व मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण करणार आहेत. काही हिरवं वाटण वगैरे अजिबात घालणार नाही आहेत. साध्या मसाल्यामध्येच आपण हे करणार आहेत. हे पहा, मी कोकम किंवा चिंच काही न घालता फक्त लिंबाचा रस घातलेला आहे. हळद घालून घेते, गरम मसाला तुम्हाला ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. लाल तिखट तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट घाला. मी इथे दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि मसाला लावून झाल्यावर आपण हे याला पंधरा ते वीस मिनटं मसाला लावून असं मॅरिनेट करून ठेवूया, म्हणजे हा मसाला छान असा यामध्ये मुरून जातो. तर ह्याला आपण मसाला लावून ठेवलेला आता साईडला ठेवूया आणि बांगड्याला सुद्धा अशा प्रकारे मसाला लावून घेऊया. तर हे पहा, याला अर्धा तास झालेला आहे. आता आपण फक्त हे पिठामध्ये घोलवून घेणार आहेत. हे पहा, खूप जास्त असे काही मसाल्यांमध्ये किंवा आपण हिरवं वाटणसुद्धा न घालता अगदी झटपट असं बनवत आहोत, कारण कधीकधी घाई गडबडीमध्ये अगदी वेळेवर पाहुणे वगैरे आले तर आपल्याला एवढं सगळं करत बसायला वेळ नसतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा अगदी झटपट असे करून बघा. तर इथे मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यावर हे फ्राय टाकून घेते. क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात. खूप जास्त तेलसुद्धा घालायची गरज नाहीये. तर हे पहा, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे तयार झालेले आहेत. आता काढून घेऊया आणि यामध्येच आपण बांगडासुद्धा फ्राय करून घेणार आहोत. हे पहा किती सुंदर असे हे तयार झालेले आहेत. तर यांनासुद्धा आपण असं तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता हे छान असे फ्राय करून घेऊया. तर हे पहा, बांगडासुद्धा अगदी सुंदर असा तयार झालेला आहे आणि ही सुरमई फ्रायसुद्धा रेडी झालेली आहे. आणि आता कालवण बनवून घेऊया. मी सुरमईचं कालवणसुद्धा बनवत आहे. हे पहा, तर तेलावर लसूण टाकलेला आहे, लसूण छान परतून झालेला आहे. तर इथे मी हे ओलं वाटण घातलेलं आहे. हे पहा, मी अगदी हिरवं वाटणसुद्धा बनवलेलं नाहीये, कारण अगदी झटपट असा हा हे जेवण बनवायचं आहे म्हणून. आणि आता इथे मी या सुरमईमध्ये त्याला मसाला वगैरे सर्व लावून घेतलेला आहे. हे परतून घेते आणि अगदी थोडं यामध्ये पाणी घालून घेते. तर हे पहा, आपला सुरमईचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. तर ही पहा, आज मस्त अशी तांदळाची भाकरी बनवलेली आहे. आणि तर हे पहा, छान अशी भाकरी तयार झालेली आहे.